नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR NEWS.
जिल्हाधिकारी कार्यालय सातारा यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 15 फेब्रुवारी 2024च्या राजशिष्टाचार कावी 109/24 आदेशानुसार सातारा जिल्ह्यातील 15 क्षेत्रीय अधिकाऱ्यांना त्यांच्या जुन्या निर्लेखित वाहनांच्या बदली नवीन वाहने खरेदी करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. आता अधिकाऱ्यांच्याकडे असणारी वाहने 15-20 वर्ष जुनी आहेत. ज्यावेळी तहसीलदार किंवा प्रांताधिकारी यांना एखाद्या ठिकाणी शासकीय कामानिमित्त व स्थळ पाहणीसाठी जावे लागते, तसेच गौणा खनिजच्या कारवायांसाठी रात्री अपरात्री कोणत्याही ठिकाणी जावे लागते अथवा इतर महसूल संदर्भातला गैरप्रकार होत असेल तिथेही हजेरी लावावी लागते, त्यावेळी वाहन चांगले असणे गरजेचे असते. परंतु जुनी वाहने असल्यास या अडचणींमध्ये वाढ होते. तसेच नवीन वाहन आल्याने निश्चितच वाहनांच्या इंधनात बचत होण्यास मदत होणार आहे, तसेच होणारे प्रदूषणही कमी होणार आहे. त्यामुळे सातारा जिल्ह्यातील फलटणचे उपविभागीय अधिकारी तथा प्रांताधिकारी आणि फलटणचे तहसीलदार यांनाही नवीन वाहन मंजूर झाले असून जिल्ह्यातील उपविभागीय अधिकारी सातारा, तहसीलदार जावली, तहसीलदार माण, उपविभागीय अधिकारी वाई, उपविभागीय अधिकारी माण खटाव, तहसीलदार वाई, उपविभागीय अधिकारी पाटण, तहसीलदार महाबळेश्वर, तहसीलदार कोरेगाव, तहसीलदार सातारा, तहसीलदार खंडाळा, तहसीलदार पाटण आणि तहसीलदार खटाव अशा एकूण 15 क्षेत्रीय अधिकाऱ्यांना वाहने खरेदी करण्यासाठी एकूण रक्कम 1,53,60,000 मंजूर झाली असून लवकरच ही वाहने ज्या त्या अधिकाऱ्यांना मिळतील. Suraj Todkar, 7 Star News, Phaltan.